प्रलंबित मागण्यांसाठी लाईन स्टाफकडून आंदोलनाची भूमिका. जयसिंगपूर विभागीय कार्यालयाच्या गेटवर द्वारसभा. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या लाईन स्टाफने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी दहा फेब्रुवारीपासून आंदोलनाची भूमिका घेतली आहे. लाईन स्टाफ कंपनीचा कणा असला तरी त्यांच्या कामाच्या तासाचे निश्चितीकरण, पेट्रोल अलाउन्स वाढवणे, सुरक्षित साधनांचा वापर आणि खाकी कपड्यांचा मुद्दा यासारख्या विविध मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. याबाबत एक वर्षापूर्वी एक परिपत्रक काढलं गेलं होतं, परंतु त्या परिपत्रकाकडे दुर्लक्ष करून मनमानी कारभार सुरू झाला आहे.
लाईन स्टाफ असोसिएशनने संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनाचे नियोजन केलं आहे. अठरा फेब्रुवारी रोजी प्रत्येक मंडल कार्यालयाच्या गेटवर द्वारसभा, थाळीनाद आणि काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला जाणार आहे. तसेच चोवीस फेब्रुवारी रोजी प्रत्येक परिमंडळ कार्यालयाच्या गेटवर बेमुदत धरणे आंदोलनाचं नियोजन केलं आहे. दहा फेब्रुवारी रोजी जयसिंगपूर विभागीय कार्यालयाच्या गेटवर द्वारसभा आयोजित करण्यात आली. या सभेला कोल्हापूर परिमंडळाचे अध्यक्ष उमेश गोविंद आवळे, विजयकुमार गायकवाड, तुकाराम बनबरे यांच्यासह जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, हातकणंगले आणि वडगाव उपविभागातील लाईन स्टाफ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. परिमंडळ अध्यक्ष उमेश आवळे, विजयकुमार गायकवाड आणि तुकाराम बनबरे यांनी आपले विचार मांडले. लाईन स्टाफच्या न्यायसंगत मागण्यांसाठी या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळत आहे आणि हे आंदोलन संविधानिक अधिकाराच्या आधारे शिस्तबद्धपणे पुढे नेले जात आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.